नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. जागृती स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र टिटवाळा येथील विद्यार्थ्यांनी डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशन येथे क्षेत्रभेट दिली. या क्षेत्रभेटीत मुंबई लोहमार्ग पोलीस यांची कार्यपद्धती समजून घेतली, तसेच त्यांच्यातर्फे राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती घेतली. डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण उंदरे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक जारवाल, अन्य अधिकारी तसेच महिला कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. TJSB बँकेचे व्यवस्थापक अमोल देसाई यांनी सुद्धा विद्यार्थी म्हणून आपली सामाजिक जबाबदारी यावर चर्चा केली. सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून खाकीतील सखी विषयावर जनजागृती उपक्रम डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशन येथे राबविण्यात आला. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.